नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसत आहेत. एकनाथ शिंदे होणार मुख्यमंत्री पदावरून पायउतार, तर अजित पवार होणार महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री. मित्रांनो, काय सविस्तर प्रकरण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मागील काही दिवसापासून राज्याचे राजकीय वर्तुळ ढवळून निघाले आहेत. विविध मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने येताच यामुळे अनेकदा राज्याचे राजकारण एका वेगळ्याच वळणाला जाताना दिसत आहेत. अशातच आता राज्यात पुन्हा सत्तांतर होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. कारणही काहीसं वेगळं आहे. आज राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने पदाधिकारी, कार्यकर्ते या दोन्ही नेत्यावर शुभेच्छांचा वर्षाव करीत असून ठिकठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचे बॅनर लागले आहेत. अशातच नाशिक शहरात लागलेल्या बॅनरने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. कारण या बॅनरवरती अजित पवार महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असा मजकूर छापला गेला आहे. संपूर्ण शहरात ही बॅनरबाजी केली असून यावरून आता महायुतीत पुन्हा वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान ज्येष्ठ नेते शरद पवार यांची साथ सोडून महायुतीत सहभागी झालेले अजित पवार लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. अनेकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी तसेच पदाधिकाऱ्यांनी ही इच्छा उघडपणे बोलून सुद्धा दाखवली आहे. अजित पवार हे महाराष्ट्रात सर्वात जास्त वेळा उपमुख्यमंत्री म्हणून राहिले राहिलेले नेते आहेत. आता आगामी विधानसभा निवडणुकीनंतर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे असं मत अनेकांचं आहे. अजित पवार यांची प्रशासकीय यंत्रणेवर चांगलीच पकड असल्याने ते राज्याच्या कारभारात व्यवस्थित सांभाळू शकतात असा अनेकांचा दावा आहे. यावर आता महायुती कशाप्रकारे प्रतिक्रिया देते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत का की पुन्हा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री म्हणून राहावे? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.